निर्भीड निष्पक्ष उत्तमात बुलंद आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव दादव आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज आज राज्यामध्ये महायुती सरकारने जे जे काम केलेले आहे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून या तालुक्याला जे नेतृत्व मिळालं आमदार अमोल कताळणींनी जे काही मागच्या एक वर्षामध्ये आणि पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून जे विकास कामं झाले मला असं वाटतं की इथं प्रचंड उत्साह लोकांमध्ये आहे कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि येत्या एक आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्या कारणाने सगळ्या मिटिंगा घेऊन महायुतीचा समन्वय कायम राहिला पाहिजे महायुतीला पूर्णपणे यश मिळालं पाहिजे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती सगळीकडं महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे महाराष्ट्रामध्ये कुठं युती होती कुठं नाही होते मला माहित नाही पण अहिल्यानगरमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये महायुती म्हणूनच आम्ही लढावं असाच आमचा पालकमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की संगमनेर तालुक्यामध्ये महायुती म्हणून आम्ही लढू आणि बऱ्यापैकी आपण जागा जिंकू आणि या ठिकाणी प्रत्येक सत्तेवर महायुतीचा झेंडा फडकवला जाईल यावर्षी जर विचार केला तर इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते कसं पाहता नाही इच्छा असणं हे आपल्या जागेवर रास्त आहे पण त्याचं काही योगदान नाही गावासाठी समाजासाठी आणि त्याचं काही काम नाही असे लोक इच्छाहून नाराज जरी झाले तरी जनता त्यांच्या मागे राहत नाही आम्ही एक परिवार आहोत प्रत्येकजण या ठिकाणी संघटनेसाठी महत्वाचं आहे पण हे तितकंच खरं आहे की खरा संघटक तो जो तिकीट न मिळाल्यावर देखील संघटनेसाठी धडपडीने पळेल आणि जो व्यक्ती असा असेल त्याला पुढच्या वेळेस निश्चित संधी दिली जाईल शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला संधी मिळणार नाही मात्र योग्य जनतेच्या मनातले असलेले लोकांनाच यापुढे महायुतीच्या माध्यमातून संधी दिली जाईल आणि हाच निर्धार माझा आणि आमदार अम्दोलचा आहे विधानसभा निवडणुकीपूर्वी पाच सभा तुम्ही संगमनेर तालुक्यात घेतल्या होत्या आणि कुठेतरी त्याचा परिणाम देखील विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला आता हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय निर्धार असा तुम्ही केलाय नाही मला असं वाटतं की निवडणूक लागल्यानंतर निवडणुकीची रणनीती आम्ही जाहीर करू रणनीती ही मीडियाच्या माध्यमातून सांगता येणार नाही आता अगोदर मागच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये फरक एवढा आहे की मागच्या वेळेस समोरचे प्रतिस्पर्धी हे बेसावध होते यावेळेस ते सावध आहेत आणि सावध भूमिकेत असताना रणनीती वेगळी असते आणि ती रणनीती जेव्हा घडेल निकालाच्या दिवशी मी आपल्याला सांगेल तेव्हा आपल्याला कळेल की रणनीती काय होती आणि ती कशी आम्ही केली हे निकालानंतर जेव्हा सगळीकडे महायुती आपल्याला दिसेल तेव्हा आपल्याला लक्षात येईल की काय झालंय यावेळेला विचार केला तर संगमनेर तालुक्यात एक अपक्ष आमदार देखील आहेत एक माझे आमदार आहेत आणि तुमच्या शेजारी आहेत ते विद्यमान आमदार तुम्ही अपक्ष आमदाराचे आव्हान या निवडणुकीत नाही महायुतीच्या विरोधात कोणीही असेल त्याचं आव्हान असतंच आपण कोणालाही कमी आलिखत नाही प्रत्येक व्यक्तीचं आपलं आपलं कौशल्य संघटना आहे आणि म्हणून आमदार असो किंवा नसो आमच्यासमोर लढणारा प्रत्येक व्यक्ती हा आम्हाला आव्हान देणाराच असतो आणि आम्ही विकासाच्या माध्यमातून सामोरं जाणारे लोक आहोत जनता जनार्दन ही सर्वश्रेष्ठ आहे जनता जनार्दन ज्याला कौल देईल ज्याला जनता जनार्दन वाटेल की हा विकास करू शकतो त्याच्या पाठीमागं जनता उभी राहील तोच माणूस निवडून येऊ शकतो त्यामुळं कुणीही व्यक्ती तो आमदार जरी असला माझी आमदार जरी असला माझे जिल्हा परिषद सदस्य जरी असला आणि महायुतीच्या विरोधात उभा आहे तो एक आव्हान म्हणूनच आम्ही त्याच्याकडे पाहतो प्रत्येकाचं योगदान आहे आणि जनता शेवटी ठरवते त्याच्या माझा आम्ही उभं राहू अनेक वर्ष समाजकारणाबरोबर राजकारण करतात ऑपरेशन लोटस अंतर्गत सुनीता बांगरे यांनी नुकताच भाजपात प्रवेश केलाय मात्र त्यांचे चिरंजीवी आहेत ते आजही राष्ट्रवादी शरद पवार पक्षात आहेत असं राजकारण कुठेतरी लोकांना संभ्रमित करणार आहे असं वाटत नाही का कुठेतरी दिशा काय असली पाहिजे नाही मला असं वाटतं की ऑपरेशन लोटस हे राजकीय ऑपरेशन आहे आणि जे ऍक्च्युअल ऑपरेशन आहे तो डॉक्टर्स करू शकतो त्यामुळे उरलेले सगळे ऑपरेशन माझ्याकडे दिलेत मी लवकर सगळे ऑपरेशन करणार तच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आजचा संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार